ज्यांची ही जन्मतारीख तीन, बारा, एकवीस आणि तीस असेल यांच्या त्यांच्यासाठी हा खास मेसेज आहे. ओके, ज्यांची ही जन्मतारीख तीन, बारा, एकवीस आणि तीस असेल त्यांच्यासाठी हा खास मेसेज आहे. बघा, तुमची जर जन्मतारीख यामधली कोणती असेल तर हा खास मेसेज तुमच्यासाठी स्पेशल. ओके, बघूया काय मेसेज आहे तुमच्यासाठी. हो, काही गोष्टी आता एंड करताय लाईफमध्ये, न्यू गोष्टी आता चेंज येणार लाईफमध्ये. तुम्हाला स्वतःला तो चेंज हवा आहे, त्याच त्याच गोष्टींमध्ये तुम्ही आता गुंतून नाही राहणार आहे. न्यू डायरेक्शन तुम्ही शोधताय, न्यू गोष्टी, असा काहीतरी चेंज तुमच्या लाईफमध्ये येणार आहे आणि तो स्वतः तुम्ही घेऊन येताय, I think मला असं वाटतंय. येस, तुमच्या लाईफमध्ये रोमॅन्ससारखी गोष्ट असं काहीतरी डेफिनेटली येते. एखादं प्रपोजल तुम्ही घेऊन कोणाकडे तरी चालला आहात किंवा कोणत्या तरी विषयाचं पण तुम्ही काहीतरी डेफिनेटली आता पुढे जाणार आहात, त्या गोष्टीसाठी विचार चालला आहे तुमचा आणि तुमची ॲक्शन होते ह्याच्यामध्ये. ओके, ज्यांचीही जन्मतारीख तीन, बारा, एकवीस आणि तीस असेल त्यांच्यासाठी हा खास मेसेज आहे. तुमची ॲक्शन होत्या, तुम्ही डेफिनेटली पुढे चालला आहात. जो मनात तुमचा विचार चालला आहे त्याला घेऊन तुम्ही आता पुढे जाणार आहात. ओके, आणि काहीतरी तुम्हाला न्यू करायचं आहे आता, न्यू गोष्टी. येस, अबंडन्स येतं तुमच्या लाईफमध्ये, न्यू ग्रोथ येते, न्यू गोष्टी येतात. ते न्यू जॉब असू शकतं, न्यू रिलेशनशिप असू शकतं, न्यू कोणतीही गोष्ट तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली आहे आणि ती ग्रोथच करून येणार आहे तुमच्या लाईफमध्ये. येस, काही गोष्टी आता कम्फर्ट होणार, म्हणजे तुमच्यापर्यंत आता तुम्ही ते सीमित करणार आणि छान राहण्याचा प्रयत्न करणार. आणि एकटे काही गोष्टी तुम्ही आता डेफिनेटली काही निर्णय तुम्ही घेताय जो तुमच्यासाठी एकदम करेक्ट असणार आहे. येस, डेफिनेटली करेक्ट असणार आहे. कर्मा is back म्हणतो ना, तशा प्रकारे आहे. जसं तुम्ही करणार त्यामध्येच तुम्हाला ते मिळणार आहे. आणि कर्मा is back बऱ्याच गोष्टी तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली येणार आहेत. खूप ज्ञानिक आहात, हुशार खूप आहात तुम्ही, बऱ्याच गोष्टीचं ज्ञान आहे तुमच्याकडे. तुम्हाला फायनान्शियली पण काही ना काहीतरी डेफिनेटली तुम्हाला फायनान्शियली पण मिळणार आहे. फायनान्शियली होणार आहे तुमच्याकडून काही ना काहीतरी काम, किंवा तुमच्या तुमचे पैसे वगैरे काहीतरी तुम्हाला भेटण्याची शक्यता आहे. काही गोष्टी लोनसाठी वगैरे केलेल्या असतील किंवा कुठल्या तरी गोष्टीसाठी पण फायनान्शियली पण चांगलं आहे तुमच्यासाठी. काही ना कुठे कुठून ना कुठून तरी तुमचं पैशासंदर्भातली गोष्टी येणार आहे. ओके, आता हळूहळू ज्या गोष्टीमुळे तुम्हाला त्रास होत होता त्या गोष्टी आता तुम्ही दूर करताय आणि चांगल्या गोष्टींकडे येण्याचा प्रयत्न करताय डेफिनेटली. म्हणजे ज्याच्यामध्ये जी गोष्ट मिळत होती, लगेच सुटत होती, अशा गोष्टींकडे आता तुम्ही डेफिनेटली जाणार नाही आहे. अशा गोष्टींकडे जाणार जी गोष्ट कायम तुमच्यासोबत राहील. ओके, येस, बघा मी म्हणते ना, बॅलन्स पण येतोय तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली. एक असा बॅलन्स जो तुमच्या फुल लाईफमध्ये तुम्हाला सपोर्टिंग राहणार आहे, असा बॅलन्स तुम्ही स्वतः तुमच्या लाईफमध्ये घेऊन येणार आहे. फक्त बॅलन्स नाही, ग्रोथ येते, डिवाइनली ब्लेस्ड पण हा जीही गोष्ट आता इथून पुढे तुम्ही करणार नक्की डेफिनेटली तुमच्यासाठी ओक ओकेच असणार आहे.
एक सायकल असते ना, जसं की ही कर्मा सायकल तुमच्या लाईफमध्ये एक कंप्लीट होणार आहे आणि ज्याच्यामध्ये तुमचे एक ग्रोथ पण आहे, तशासारखंच तुमचे एक सायकल कंप्लीट होतं आहे, एक एंडिंग होतं आहे एक अशा गोष्टीचा ज्याच्यामध्ये तुम्ही बऱ्याच दिवस अडकला होता, अशा गोष्टीचा एंड होत आहे आणि एका चांगल्या गोष्टीमध्ये एंटर होत आहे आणि एक चांगली गोष्ट तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली येते असं मला वाटतं आहे. आणि सेलिब्रेशन तुमच्या लाईफमध्ये येते. जी ही गोष्ट तुम्ही आता निवडणार आहे, ज्या गोष्टीसाठी तुम्ही पुढे चालला, ज्या गोष्टीचा तुम्ही विचार करत आहात, तर त्याच्यासाठी सेलिब्रेशन दहा पटीनं, टेन पटीनं तुमच्याकडे तुमच्या लाईफमध्ये, तुमच्या फॅमिलीमध्ये येणार आहे. ओके, एंजलचे काही मेसेज आहेत का बघूया तुमच्यासाठी. हे एंजलिक मेसेज असतात. काही खास मेसेज जर तुमच्यासाठी असतील, म्हणजेच की गायडन्स असेल तर आपण डेफिनेटली घेऊया. एंजलचे मेसेज आहेत, बघूया एंजल तुम्हाला काय देतात ते गायडन्स. त्यांचीही जन्मतारीख तीन बारा एकवीस आणि तीस असेल, त्यांच्यासाठी काही गायडन्स असेल तर बघूया आपण डेफिनेटली. एंजल काय गायडन्स देतात आहे का बघूया तुमच्यासाठी. ओके, काय गायडन्स येते का तुम्हाला बघूया. गायडन्समध्ये ते तुम्हाला सांगतात काय करायचं, कोणते ॲक्शन, राईट, परफेक्ट टायमिंग म्हणते ना मी, तुम्हाला सांगतात एंजल. एक एकच कार्ड घेते मी. एंजल सांगतात की परफेक्ट टायमिंग आहे. मी तुम्हाला बोलते ना, सगळ्या गोष्टी तुमचे सगळे कार्ड छान आलेले आहेत. ज्यांची जन्मतारीख तीन बारा एकवीस आणि तीस असेल यांच्यासाठी हा खास मेसेज आहे आणि परफेक्ट टायमिंग आहे म्हणून सांगितलं आहे एंजलने स्वतः. बघा बघा तुम्ही, परफेक्ट टायमिंग आहे. जोही निर्णय, जोही विचार तुम्ही आता करताय ना, तो डेफोन डेफिनेटली यशस्वीच होणार तो. आणि बिंदास्त जा. मग तुमचं रिलेशन असू दे, तुम्हाला एखादी गोष्ट न्यू करायची आहे तुमच्या लाईफमध्ये, एखादं घर घ्यायचं आहे, एखादं गाडी घ्यायचं आहे, एखाद्या नवीन गोष्टीमध्ये, एखाद्या नवीन जॉबमध्ये, एखाद्या नवीन रिलेशनमध्ये जर तुम्हाला जायचं असेल, डेफिनेटली सगळ्यासाठी योग्य टाईम आहे आणि परफेक्ट टायमिंग आहे. स्वतः एंजलने तुम्हाला ही साईन दिला. तुम्हाला हा मेसेज माझा कसा वाटला प्लीज मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. Okay, thank you so much.